नेवासा तालुक्यात घरफोडी, वृद्धेच्या गळ्यातील सोन्याचे गंठण लंपास. तरवडी गावात घरफोडीची एक धक्कादायक घटना घडली असून, अज्ञात चोरट्याने वृद्धेच्या गळ्यातील अडीच तोळे सोन्याचे गंठण लंपास केले आहे. ही घटना जून 25 रोजी रात्री सुमारे 2 वाजेच्या सुमारास घडली.
सचिन प्रताप निकम (वय 41) यांनी नेवासा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार, ते आपल्या कुटुंबासह तरवडी येथे राहतात. जून 24 रोजी रात्री 11 वाजता संपूर्ण कुटुंब झोपलेले असताना, मध्यरात्री त्यांच्या आई शोभा निकम यांच्या ओरडण्याचा आवाज आल्याने घरातील सदस्य जागे झाले. चौकशीअंती समजले की, एक अज्ञात इसम घराच्या मागील दरवाजाची कडी व कोयंडा तोडून घरात शिरला आणि झोपेत असलेल्या शोभा निकम यांच्या गळ्यातील सोन्याचे गंठण खेचून घेऊन पळाला.
घरफोडीनंतर चोरट्याचा माग काढण्याचा प्रयत्न झाला, मात्र अंधाराचा फायदा घेत तो पसार झाला. त्यानंतर घरात पाहणी केली असता घरातील वस्तूंची उचकापाचक झालेली आढळली. चोरी गेलेले गंठण सुमारे अडीच तोळ्याचे असून त्याची किंमत अंदाजे ₹७५,००० आहे. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार शहाजी आंधळे हे करीत आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.